दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. गुन्हे शाखा सामाजिक सुरक्षा विभागाचे अधिकारी व अंमलदार हे रात्री पेट्रोलिंग करीत असताना त्यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून पोलीस ठाणे सदर हद्दीत OYO हॉटेल रूम नंबर दोन, अचरज टॉवर, छावणी सदर, नागपूर येथे रेड कार्यवाही केली असता आरोपी चेतन विजय चकोले, युगांत दिनेश दुर्गे हे दोन्ही आरोपी राहुल अंकुश घाटोडे व दीपक नावाच्या व्यक्तीसह संगनमत करून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता ग्राहकांना देहव्यापाराकरिता जागा उपलब्ध करून पीडित मुलींकडून देहव्यवसाय करवून घेताना समक्ष मिळून आले. आरोपींच्या ताब्यातून चार पीडित मुलींची सुटका करण्यात आली. तसेच आरोपी हॉटेलमध्ये ग्राहकांना हुक्का पिण्याकरिता साहित्य पुरविताना मिळून आले. आरोपींच्या ताब्यातून दोन मोबाईल फोन, हुक्का पॉट व इतर साहित्य असा एकूण शहाऐंशी हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींविरुद्ध पोलीस ठाणे सदर येथे अनैतिक देहव्यापार प्रतिबंधक अधिनियम कोटपा ॲक्ट अन्वये गुन्हा नोंदवून आरोपींना मुद्देमालासह पुढील कार्यवाही कामी सदर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.